शांत झाली का चहा? आपण
काय दाखव ते दाखवणारच मी, सानूने पाडलेलं तिचा जन्मसिद्ध हक्क आहे सानूचा. हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मजेत असतील. आणि दाखवलं मी, त्याच्यात काय, प्रत्येकाच्या घरात पडतं, आपल्याच घरात पडतं असं थोडीच आहे.
दाखवू नका.
सो मी दीपिका एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि झाली मस्त सकाळ आणि आज आहे sunday. तर तुम्ही बघितलं असेल मस्त खिचडी फ्राय केली मी. आणि खिचडी रात्रीपेक्षा म्हणजे आपण रात्री क-, करतो त्याच्यापेक्षा सकाळी मस्त तडका देऊन छान वाटते. रात्रीपेक्षा सकाळी जी खातो आपण शिळी खिचडी ती एकदम टेस्ट लागते, वेगळी टेस्ट येते. तर मस्त आता कडक फ्राय करून घेतली, तुम्ही बघू शकतात. आणि खरड खरड कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट्स करून सांगा, मला तर खूप आवडते. खाली जळालेली असते ती, तर मी मस्त फ्राय करून घेतो, कडक फ्राय करून घ्यायचं आणि छान लागते. तर चला आता नाश्ता वगैरे करून घेतो, चहा वगैरे पिऊन झाली, चहा वगैरे खाल्ला आज. आणि नंतर भूक लागली तर म्हटलं खिचडी फ्राय करते. आणि आज जेवणामध्ये बनवणार आहे डाळबट्टी, डाळबट्टी वांग्याची भाजी मस्त खानदेशी तडका आज पूर्ण. तर आता नाश्ता वगैरे करून घेते मी. आणि तुम्ही कमेंट्स करून सांगा तुम्हाला रात्रीची खिचडी खिचडी आवडते का? मला तर खूप आवडते आणि सानूला पण खूप आवडते. सानू सानू रात्री खात नाही खिचडी, कधी तिला भाजी चपातीच पाहिजे है ना. बटी नाश्त्याला रात्रीची खिचडी उरली असेल तरी खाते. तर चला नाश्ता वगैरे करून घेतो आम्ही. आणि आजचा व्लॉग कसा असेल जसं घरात जाईल तसं मी तुम्हाला शेअर करते. व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि घाम तुम्ही बघू शकता, घाम मला खूप येतो, घाम आहे मी वेड्यासारखं घाम येतो आमच्याकडे इकडे दिसत असेल तुम्हाला. हे तरी कमी आता पुसले मी, नाही तर अख्खं पाण्यासारखं धारा पडत होता. हे बघा
आणि ना नाकामधून असं घाम असं गोल गोल असं पडतो.
घाम नाही तो शेंबूडच.
काय बोलले,
शेंबूड तर शेंबूड.
हां शेंबूड काय पण बघू शकतो.
सर
किचनमध्ये माझी गडबड सुरू आहे, ऑलमोस्ट सर्व झालेलं आहे. तर आता बट्टी तळायला घेतली मी आणि मस्त जेवण करून घ्यायला गेलं थोडं बाहेर त्यांचा मोबाईलचा डिस्प्ले रिपेअर करायला. त्याला की जेवण करू मस्त गरम गरम. आता तुम्हाला दाखवते मस्त ताट वाढल्यानंतर. ताट वाढून झालं मस्त, त्याच्यात टाकू आपण गावरानी तूप मस्त. आणि बघा गोठलेली वांग्याची भाजी आणि यांना पण वाढले बघा. आणि टाकू निंबू, आणि हे निंबू खात नाही साहेब आमचे, तर मी टाकते मस्त निंबू आणि घोटलेली वांग्याची भाजी निंबू टाकून खायचा म्हणजे छान वाटते. आणि करूया तूप मिक्स, भाजी मिक्स.
एकदम मस्त. तुम्ही पण या वरणबट्टी खायला मस्त लागते, एकदम छान टेस्टी. मी रेसिपी शेअर केली आहे, ट्राय करून बघा घरी कधीतरी. तर मी मस्त माझी वरणबट्टी एन्जॉय करते. तुम्ही पण या जेवायला. आणि सुकी सुकी बट्टी वांग्याच्या भाजीमध्ये मस्त डीप करायची, अशी मस्त लागते. जास्त करून मी अशीच खाते. चला मी मस्त जेवण करते आता, नंतर बघूया पुढे काय शेअर करते तुम्हाला. काय आता झालं जेवण. आणि हे बघा भांडी आणि इकडे कपडे गोदडी वगैरे. पावसाचे कपडे पण सुकत नाही काय नाही. आणि बेडरूममध्ये पण आम्ही असे दोऱ्या बांधल्या आहेत, बघू शकतात. काय करणार, कपड्यांसाठी करावं लागतं. अजून कपडे टाकलेले नाही मी, म्हणजे थोडं ओले असले तरच टाकते. आज काही सुकले सर्व बरेच की आज थोडं क्लायमेट ठीक आहे बाहेर, तुम्ही बघू शकतात. अख्खं ऊन ऊन होतं बाहेर, आपलं सॉरी अंधार अंधार. तर आज थोडं ऊन पडलं आहे, sunday आहे, म्हणजे आत्ताच पडलं आहे, अर्धा एक तास झाला. चला भांड्यांचा गर्रा मी घासून घेते. माझी मम्मी बोलते भांड्यांचा गर्रा, भांड्यांचा गर्रा मी घासून घेते. <clears throat> नंतर स्टडी करायला बसायचं सानू.
हा.
हां, आणि सानूची लगेच एक्झाम पण आली, स्कूल सुरू झाल्या झाल्या.
हम्म. बारा जुलैला.
बारा जुलै नाही ग, बावीस जुलै आली.
मग
माझे भांडे वगैरे आवरून आता मी माझा ब्लॉग एडिट करायला बसते. म्हणजे हा ब्लॉग आणि याच्यावरती जो ब्लॉग आहे तो एडिट करायला बसले. बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवला तो पण, तर नक्की बघा. आणि बेडरूममध्ये आज तिघांची मस्त झाली. मी भांडे घासत होते आणि तिघं मस्त जाऊन बसले बेडरूममध्ये. यांना झोपायचं आहे, बट साची सानू झोपू देत नाही. आणि सानूला म्हटलं मी स्टडी करायचं आहे, साजीला पण सांगितलं स्टडी करायला बसतो. दोघं गेले बेडरूममध्ये आणि ब्लॉग एडिट करताना तर त्यांना स्टडीला बसवते. आणि आता वाजले चार. मला वाटलं झोपू नका, चार वाजले तर काय झोपतो. तर बोलते दररोज तू चार वाजता तर झोपते, चारला नाही. मी म्हणजे मला मोबाईल बघत बघत पाच सव्वा पाचला डोळा लागतो आणि त्या पाच मिनटं मी अशी झोपते. बट दररोज अशी तर माझी अशी दुपारची झोप म्हणून नसते माझी, असं फक्त लोळत असते मी. तर चला ब्लॉग एडिट करून घेते आणि नंतर बघूया, तुम्हाला एक वेळेस दाखवते मी यांची मस्ती. आता एवढा आवाज येत होता मस्तीचा आणि अचानक बंद झाला. सानू
बाबा चिमटी घेतोय. बाबा बाबा चिमटी घेतोय.
छान वाटतं सानू.
हो.
आम्ही आलो टेरेसवर आता.
पाऊस किती पाऊस
नाही बघा सानू इथे हे बघा सानू, सानू आणि मी रील्स बनवणार म्हणून आले टेरेस. बघू नको तिकडे सारखं. हे बघ, आणि हे बघा फोर्थ फ्लोअर खूप भीती वाटते. मागे सानू. चला चला
इथूनच आपली पतंग गेलेली ना.
कुठून हो पतंग उडून गेलेली, पतंग उडूनच जाते वाटते तसंच. ते बघा क्लायमेट एकदम मस्त वाटते, छान. हे बघा ढग मस्त. काय चालू आहे?
आम्ही तर डॉगी
काय बघते पप्पाच्या डोक्यात? ते का सानू पप्पाच्या डोक्यात?
असंच ते ते ओरडत होते.
आणि अशी झोपेतनं उठून आले असेच
हम्म.
बोंगानाक. <laughs> चल बनवायचं व्हिडिओ. मस्त वाटतं एकदम थंड थंड आहे ना सानू?
हम्म.
सानूचे केस बघ कसे उडतात हिरोईनसारखे. अरे बापरे.
अरे कसं होतं मला दिसत पण नाही.
हे बघ मी दाखवेन तुला व्हिडिओमध्ये, थांब. हे बघ, हे बघ कसे उडतात सानूचे केस, हिरोईनसारखे आहे ना.
हा.
हां दाखव का सानू? सर्व सांगतो आपलं फेस एकदम सेम टू सेम आहे, बट मला तर काही वाटत नाही. तुझी गाल मस्त अशी छान वाटत मला. माझी गाल चपटी आहे ना जराशी.
हम्म.
ठीक आहे.
तू पण चपटी.
मी पण छोटंसं पप्पी.
पप्पी.
काटा नाही ना?
नाही.
ही बापरे सानू,
काय नाही करत ते.
तू घाबरत नाही का ग?
नाही, काव्याला पण तर देते मी.
इथे बघ, तुला हे बनवायचं आहे रील्स. टी शर्ट खराब होईल तुझं. आता आलो आम्ही खाली आणि साचीने मस्त चहा करून ठेवला आणि चहा थोडा थंड पण झाला आहे, बट it's okay. चहा बिस्किट खात आहे आणि सानू इथे बघा. हो चहा घ्या ना सानू बघा इथे. कॅमेरा खाली करू?
नको.
कर कर कर.
काय करा ना पप्पा.
तर हा होता संडेचा एक छोटासा व्लॉग. तर कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला व्लॉग कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि शेअरही करा हा लिंक जास्तीत जास्त. आणि लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. सो चला बाय, टेक केअर.